आज कोपरगाव तालुका आणि नगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक माननीय काळे साहेबांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले व्यासपीठावरील आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, सत्कारमूर्ती माननीय अशोकरावजी काळे साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं असे माझे सहकारी मित्र आमदार आशुतोषजी काळे, व्यासपीठावरील सर्वच उपस्थित असलेले सन्माननीय मान्यवर, माननीय साहेबांवर प्रेम करणारे आलेले सर्व कोपरगाव आणि नगर जिल्ह्यातून आलेले सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार आणि मित्रांनो, खरं तर आजच्या या कार्यक्रमाला आशुतोषनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निमंत्रित केलं होतं, पण औरंगाबाद येथे नुकतेच नियुक्त झालेले राज्यपाल माननीय हरिभाऊ बागडे नाना यांच्या कार्यक्रमाला त्यांनी अगोदर वेळ दिले असल्यामुळे तो कार्यक्रम एकाच वेळेस आला. आणि आम्हाला तशी सवय असते की कार्यक्रम जर नऊचा टाईम दिलाय तर अकरा वाजता सहसा सुरू होतो, पण नंतर आम्हाला लक्षात आलं की हा कार्यक्रम अजितदादांचा आहे आणि म्हणून ते इतक्या लवकर लँडही झाले आणि इतक्या लवकर पोचले पण. तर जसं महाराष्ट्राला दादांच्या वेळेची अनुभूती आली तशी आज मलाही आली, म्हणून मला यायला थोडा उशीर झाला. पण अधिक मी काय बोलणार नाही. काही जरी वाक्य काढलं तर त्याचा राजकीय अर्थ काढला जातो. माननीय काळे साहेबांचं योगदान या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या अनेक प्रश्नांवर फार मोठं राहिलेलं आहे आणि म्हणून जास्त याच्यावर वाच्यता न करता मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने माननीय काळे साहेबांना या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये देखील सदैव काळे आणि विखे परिवाराचं हे ऋणानुबंध कायम ठेवण्याची जबाबदारी ही आशुतोष आणि माझी राहील आणि आम्ही असेच मित्र म्हणून कायम या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या प्रश्नांवर एक संघ राहून काम करू एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.